चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी पाचशे रुपयांची तेजी. सध्या जर बघितलं तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशे रुपयांची तेजी. पण एक ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी आणि एक ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात जर पाचशेची तेजी आली तर या तेजीमध्ये अखेर एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, व्हिडिओला शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जातात. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं, ज्याच्यामुळे आपल्याला तर येणारा व्हिडिओ सातत्यानं मिळतोच, पण दुसरीकडे आम्हाला नवीन व्हिडिओ निर्माण करण्यासाठी प्रोत्साहन मिळत राहते. म्हणून आपल्याला एकच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार पाचशेची तेजी. पण एक ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते पाचशेची तेजी. आणि जर कांद्याच्या दरात एक ऑगस्ट नंतर पाचशेची तेजी आली तर दर कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात आता सविस्तर वाचूक उत्तर. सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल आहे. मागच्या काही दिवसांचा विचार केला तर कांद्याच्या बाजारभावात दबाव आला होता, कारण पॅनिक सेलिंग वाढली होती. याचं कारण होतं कर्नाटकहून एक अफवा आली होती की कर्नाटकच्या कांद्यामुळे आपल्याला या ठिकाणी भरघोस प्रमाणात कांदा बाजारभाव दबावात येताना दिसू शकतो आणि याच्यामुळे पॅनिक सेलिंग वाढली आणि कुठंतरी कांदा बाजारभाव नरमला होता. पण पुन्हा एकदा कांदा बाजारभाव स्थिर होत आहे आणि तेजीकडे वाटचाल करत आहे. ही आपल्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्या जमेची बाजू. आता एक ऑगस्ट नंतरचा विचार केला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय की एक ऑगस्ट नंतर मोदी सरकारची कांदा खरेदी शंभर टक्के वाढणार. एक ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा हे शंभर टक्के सुरू होणार. एक ऑगस्ट नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आणि पाकिस्तानची कांदा निर्यात शंभर टक्के घटणार. एक ऑगस्ट नंतर घटणारा कांद्याचा जो शिल्लक साठा आहे तो आणखीन घटत जाणार. यामुळे एक ऑगस्ट नंतर देशातील बाजारात मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के आपल्याला तफावत दिसणार. ही तफावत कांद्याच्या बाजारभावाला तेजी प्रदान करणार आणि या तेजीमुळे कुठेतरी कांद्याचा बाजारभाव एक ऑगस्ट नंतर शंभर टक्के पाचशे तेजी आपल्याला दाखवणार आणि या तेजीमुळे एक ऑगस्ट नंतर शंभर टक्के कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला अठराशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचताना दिसणार. अशा परिस्थितीत मग आपण कांदा विक्री करायची अथवा नाही, तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपल्याला या ठिकाणी कांदा विक्री या दरावर करायची नाही, कारण आपल्यापाशी असणारा कांदा हा कांदा नाही तर चोवीस कॅरेट सोने ते पितळच्या भावात विकायचं नाही. जर आपण ऑगस्टच्या शेवटी किंवा सप्टेंबरच्या मध्यावरती कांदा विक्री केला तर तुम्हाला या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव इथून दुप्पट मिळण्याची दाट शक्यता आहे. तर यामुळे कांदा विक्री सध्या आपल्याला या तेजीत सुद्धा करायची नाही. तर भविष्यात देशातील बाजारात कांदा दर हे कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आवडला म्हणून लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधून आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ Sheti Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत मनापासून व्यक्त करतो. या ठिकाणी खूप खूप आभार.